मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का वेलवर्गीय पिकावर येणारा प्रमुख रोग कुठला? तर वेलवर्गीय पिकावर प्रमुख एक रोग येतो तो आहे भुरी. आणि भुरीच्या पोटी सगळे रोग येतात, है ना. तर हे बघा, हे आहे, हे जो रोग आहे हा आलेला आहे डावणी, हा आलेला आहे भुरीच्या पोटी. तर हे पहा, याचे जे लक्षण राहतात ना सुरुवातीला, हे पहा आपण पाहू, हा आपल्याला वर्ण जास्त सुरुवातीला दिसत नाही, हा पाठीमागच्या साईडने याला भुरी, भुरीचा अटॅक जसं जसं वाढेल तसं याचे स्पॉट पाठीमागणं पुढे येतात, याचं प्रमाण वाढलं की तोच पत्ता थोडा जास्त मोठा होतो, तोच पत्ता पुन्हा आणखी जास्त पिवळा होतो आणि पिवळा झाल्याच्या नंतर ह्या साईडने करपा येतो, याची वेलीमध्ये पूर्ण वाढ थांबून जाते. फळाची जी साईज आहे, फळाची साईज हे पहा, आता निघतानीच फळ वाकडं निघायला चालू झालं. वनस्पतीमध्ये अन्न तयार करण्याचं काम वनस्पती स्वतःच करते, वनस्पतीच्या पानाद्वारे अन्न तयार होते आणि पानच व्यवस्थित नसेल तर याच्यावर कोण अन्न तयार होत नाही. तुम्ही जे बी रॉ मटेरियल खालून देणार, एन पी के असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा इतर अन्न घटक असेल, ते शोषलं जात नाही आणि ते पानामध्ये न आल्यामुळे त्याचं अन्न तयार होत नाही आणि मग फळाची वाढ व्यवस्थित होत नाही आणि रोग जास्त वाढतो. तर याचा जो कंट्रोल आहे, सुरुवातीला ड्रीपमधून रोको सोडायला पाहिजे. सोलो आणि सी सेवन हे दोन औषधी एकत्र करून स्प्रे केला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला मेटॅलेक्झिल पस्तीस टक्क्यातलं मेटॅलेक्झिल स्प्रे करणं जरुरी आहे. जास्त भुरीचं प्रमाण दिसायला लागलं तर त्याला निसोडियमचं फवारणी घेतली पाहिजे. निसोडियमच्या स्प्रेनंतर तुम्ही त्याला ॲक्रोबेटची फवारणी घेतली पाहिजे, सल्फरची अधूनमधून फवारणी घेतली पाहिजे आणि तुम्ही त्याच्यामध्ये नेटिओ नेटिओची सुद्धा फवारणी घेतली पाहिजे. एवढे औषधं जर स्टेप बाय स्टेप जर घेतली तर हा रोग एकदम बरा होतो आणि येऊ नये म्हणून काळजी घ्या, आल्यानंतर हा रोग बरा होण्यासाठी खूप वेळ लागतो मित्रांनो. धन्यवाद.